सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली असून साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी मतदारांची प्रारूप मतदार यादी शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सात फेब्रुवारीला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. यावरील आक्षेप, हरकती प्रादेशिक सहसंचालक साखर पुणे यांच्या कार्यालयात सत्तावीस जानेवारीपर्यंत दाखल करण्यात येणार आहेत. यावर तीन फेब्रुवारीपर्यंत निर्णय घेण्यात येणार आहे. सात फेब्रुवारीपर्यंत अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचे जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी निलिमा गायकवाड यांनी अधिसूचनेत नमूद केले आहे. सह्याद्री साखर कारखान्याचे कराड, कोरेगाव, खटाव व सांगली जिल्ह्यातील कडेगाव हे तालुके कार्यक्षेत्र आहेत. या तालुक्यातील मतदारसंघातील गावातील सभासदांची यादी प्रसिद्ध झाली आहे. मतदार यादी प्रादेशिक सहसंचालक साखर पुणे, सह्याद्री सहकारी साखर कारखाना उपनिबंधक सहकारी संस्था, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था व तहसीलदार कार्यालय कराड यांच्या सूचना फलकावर पाहण्यासाठी व तपासण्यासाठी उपलब्ध आहेत. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक रणधुमाळी प्रत्यक्ष सुरू झाली आहे. यामुळे पुन्हा एकदा साखर कारखान्याच्या ऊसाच्या फडात आता निवडणुकीचे रंग भरणार आहेत.